रामकृष्ण हरी ज्ञानेश्वरी अध्याय पंधरावा ओवी क्रमांक बहात्तर पासून. भगवान श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतात, धनंजया, अश्वत्थ नावाचा जो वृक्ष आहे त्या झाडाच्या वर जे ब्रह्म आहे त्या झाडामुळेच ऊर्ध्वपणा प्राप्त झाला आहे. एरवी ज्या ब्रह्माच्या ठिकाणी मध्य, ऊर्ध्व आणि अध हे काहीच प्रकार नाहीत. जे अद्वैताला ऐक्यते सांगते व जे तंतुवाद्यापासून उत्पन्न होऊन ऐकू येणाऱ्या नादाच्या पूर्वीचा जो मूळचा नाद, तसेच मकरंदातून उत्पन्न होणाऱ्या सुगंधाच्या मुळाचा जो सुगंध, जो विषय सेवनाशिवाय उत्पन्न होणारा स्वरूप आनंद असा आहे, ज्याला अलीकडे पलीकडे किंवा पुढे मागे अशा मर्यादा नाहीत. दृष्टी नसूनही पाहणारे अदृश्य आहे. उपाधींचा उपसारा घातला असता नावारूपाच्या विस्ताराप्रत येते. जे ज्ञाता व ज्ञेय यांच्याशिवाय केवळ ज्ञान सर्व जगात सूक्ष्म रीतीने भरून राहिले आहे. जे कार्य नाही व कारणही नाही, ज्याला द्वैत आणि अद्वैतही नाही, जे आपलेपणास जाणणारे आहे, याप्रमाणे जे शुद्ध ब्रह्म ते या संसारूपी झाडाला वर मूळ असून त्याला जे अंकुर फुटतात ते असे आहे. तर या विश्वास माया असे म्हणतात, जी ज्ञानाच्या योगाने भासत नाही, अज्ञानाच्या योगाने भासते. किंवा वांज स्त्रीला अमुक संतती झाली असे वर्णन करणे ज्याप्रमाणे मिथ्या होय, त्याप्रमाणे जी आहे म्हणता येत नाही आणि नाही असेही म्हणता येत नाही, जी ज्ञानापुढे टिकत नाही, याप्रमाणे हिचा प्रकार असून हिला अनादी असे म्हणतात. जी नाना तत्वांची पेटी होय, जी जगतरूप अभ्राला आधार होय, विश्वाकाररूप वस्त्राची ही घडी होय, जी संसाररूप वृक्षाची बी, जी प्रपंचाचे चित्र काढण्याची भूमिका, जिच्यामध्ये ब्रह्मज्ञानाशिवाय इतर ज्ञानाचे तेज भरलेले आहे, अशी ती माया ब्रह्माचे ठिकाणी आश्रय करून असते. त्या योगाने ब्रह्माचे तेजाने ती प्रकट होते. जागृत मनुष्यास निद्रा आली असता तो जसा जागचे जागी स्तब्ध होतो, किंवा काजळीने दिव्याचे तेज जसे मंद होते, अथवा स्वप्नात एखाद्या मनुष्याजवळ तरुण स्त्री येऊन त्यास मागे लागून आलिंगन दिल्याशिवाय ज्याप्रमाणे तिला आलिंगन देऊन तो कामातूर होतो, त्याप्रमाणे धनंजया स्वरूपाच्या आधारावर माया उत्पन्न होऊन त्या स्वरूपाने आपलेपण विसरणे हेच या विश्वरूप तरूचे पहिले मूळ होय.
ब्रह्माला आत्मस्वरूपाचा विसर पडला म्हणजे ब्रह्माच्या ठिकाणी माया उत्पन्न होते आणि ह्यालाच वेदांती मंडळी बीज भाव असे म्हणतात. जेव्हा अज्ञानाने गाढ झोप लागते तेव्हा त्यालाच मायेचा मोड फुटतो असे म्हणतात. त्याच मोडापासून स्वप्न व जागृती ही फळे उत्पन्न होतात. याप्रमाणे वेदांती लोकांची निरूपण करण्याची पद्धत आहे, परंतु ते तूर्त राहू दे. या सर्व गोष्टीस मूळ अज्ञानच आहे एवढे समज. निर्मळ आत्म्याच्या ठिकाणी असणारी जी माया तिच्या खालच्या व वरच्या बाजूस मुळे निघून त्यांना मायारूपी आळ्यात पाणी मिळून ती मुळे बळकट होतात. मग त्यामुळेच पहिल्या प्रथम देह उत्पन्न होऊन खालच्या बाजूस चार प्रकारचे अंकुर फुटतात. याप्रमाणे संसाररूपी झाडाचे मूळ स्वरूपाच्या ठिकाणी बळकट झाल्यावर मग त्याला खाली अंकुरांचे झुमके येतात. त्या अंकुरात ज्ञानरूप वृत्ती अंतःकरणात उत्पन्न होऊन ते प्रथम एक नाजूक पान उगवते. नंतर सत्व रज तम जो अहंकार तो एक तीन पानांचा अंकुर खालच्या बाजूस फुटतो. नंतर बुद्धिरूप दुसरी डहाळी फुटून भेदाची वृद्धी होते. त्या योगाने मनरूपी डहाळी सोलावा मिळून ती टवटवीत होते. याप्रमाणे मूळ बळकट झाल्यावर विकल्परूपी रसाच्या योगाने त्याला चित्त चतुष्टय या चार कोवळ्या डहाळ्या फुटतात. मग आकाश, वायू, तेज, पाणी, पृथ्वी हे पंचमहाभूतांचे पाच फोक वेगाने सरळ निघतात. त्याचप्रमाणे या फोकाला श्रोत्रादी पंचज्ञानेंद्रिये त्यांचे विषय ही कोवळी विचित्र पालवी फुटते. नंतर शब्दरूपी अंकुर कानांच्या व्याप्ती एवढा फुटून ऐकण्याची इच्छा पूर्ण करतो. मग अंग, त्वचा, वेल, पाने फुटून त्याला स्पर्शरूपी अंकुर येतो. मग नाना प्रकारच्या विकारांचे आधिक्य होते. पुढे रूप हे पान फुटून डोळा व भ्रमाने त्याची गोडी घेण्याविषयी जी धाव घेतो. रसरूपी फांदी वेगाने फुटून जिभेस अपार इच्छा उत्पन्न होते. त्याप्रमाणे गंधरूपी कोंब येऊन नाकाची इच्छा प्रबल होऊन लोभ उत्पन्न होतो. याप्रमाणे मन, बुद्धी, अहंकार पंचमहाभूते अशी जी अष्टधा प्रकृती ती मायेपासून तयार होते.